सापडली आहेत. काय प्रकरण आहे हे सगळं, कुठून त्याला अटक केली आहे, कोण आरोपी आहे, रेकॉर्ड गुन्हेगार आहे?
दोन आहेत.
निलेश घायवळचा तपास जो मोका आहे तो मोका क्राईम ब्रँच आणि कोतुल पोलीस स्टेशन करत आहे. त्या तपासामध्ये जो आरोपी होता एक वॉन्टेड अजय महादेव सरवदे, हा राहणारा कोतुळचा आहे. त्याला आपल्या टीमने गंगापूर कर्नाटक या ठिकाणून 29 तारखेला अरेस्ट केलं होतं. त्यासोबत त्याचा अजून एक साथीदार जो आहे वॉन्टेड चौधरी, बटरे चौधरी, ह्या दोघांनाही अरेस्ट केलं होतं. परवा दिवशी आपल्याकडे त्याच्या हाऊसच घेतला असता त्या ठिकाणी त्या घरामध्ये त्याला लायसन्स वेपन आपल्याला मिळून आलं आणि त्या वेपनसोबत जवळपास 400 जे राऊंड्स आहेत ते राऊंड्स मिळाले. त्यापैकी 150 राऊंड जे आहेत ते खाली मिळाले, ब्लँक फायरिंग केलेले मिळाले. तपासामध्ये अजूनही त्याला विचारलं असता त्यांनी असं सांगितलं की हे जे राऊंड्स आहेत त्यांनी काही बैलपोळ्यानिमित्त तो त्याच्यासोबत काही साथीदारासोबत निलेश घायवळ याच्यासोबत तसं जे गाव आहे सोनेगाव या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी शेतामध्ये आणि त्या गावामध्ये जाऊन त्या ठिकाणी फायरिंग केलेलं आहे वरती हवेमध्ये. अशा प्रकारचं तपासामध्ये आपल्याला माहिती निष्पन्न झाली. त्यानुसार ते आपण त्याचं जे ॲम्युनिशन आहे ते सुद्धा गुन्ह्यामध्ये हाऊसमध्ये जप्त केलेलं आहे, वेपनसुद्धा सीज केलेलं आहे.
सर, जे एवढे काडतुसं सापडलेले आहेत ते नेमके त्यांनी कुठून आणलेले आहेत? एवढे सगळे काडतुसं एकाच वेळी त्याच्याकडे सापडणं ही फार गंभीर आहे. तर कुठून आणलेत असं काय नेमकं?
नाही, याच्यामध्ये त्यांनी जे खरेदी केलेले आहे ते ॲम्युनिशन फॅक्टरीमधून जे त्याला त्या लायसन्सवर अलाउड आहे त्याप्रमाणे त्यांनी खरेदी केलेले आहेत. परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणात तेही एका गुन्हेगाराकडं हे एवढे मोठे काडतूस आणि ते सुद्धा कोणतंही कारण नसताना जाऊन गावामध्ये जाऊन फायरिंग करणं हे बेकायदेशीर आहे. त्या दृष्टीने पोलिसांचा तपास आहे आणि जे काही याच्या जे कोणी याच्यात सहभागी असतील त्यांच्यावर सुद्धा पुढची कारवाई केली जाईल.
ट्रेनिंग कुठून घेतलेलं होतं त्यांनी सरावाचं, कुठं कुठं केलेलं आहे?
तर त्यांनी त्याचे जे डॉक्युमेंट्स आहेत त्याच्यामध्ये त्यांनी नगरमधून एक कुठलं तरी एक इन्स्टिट्यूट आहे फायरिंगची अकॅडमी, त्यातून त्यांनी त्याचं ते सर्टिफिकेट जोडलेलं आहे. परंतु ह्या ठिकाणी त्यांनी जे ॲम्युनिशन बाळगलेलं आहे ते प्रमाणापेक्षा जास्त आहे आणि त्यांनी निलेश घायवळसोबत जाऊन त्याच्या गावी सोनेगाव या ठिकाणी ह्याच वर्षी बैलपोळ्याच्या त्या आसपास त्या ठिकाणी जाऊन या आरोपीने सुद्धा त्या ठिकाणी फायरिंग केलेलं आहे, अशी तो माहिती आपल्याला सांगत आहे. आता या तपासामध्ये पुढच्या गोष्टी बाकीच्या निष्पन्न होतील.
सरोदे हा याच्या गँगमधला कोण आहे? सक्रिय आहे का? त्याचा नंबर कार्य आहे का? नेमका त्याचा सहभाग काय होता?
नाही, अजय सरवदे हा निलेश घायवळचा नंबरकरी आहे. त्यापूर्वीच्या पण गुन्ह्यामध्ये तो आरोपी होता आणि आत्ता सध्या आपल्याकडे जे MCOCचे गुन्हे दाखल आहेत त्यासुद्धा तो 2 गुन्ह्यामध्ये आपल्याकडे वॉन्टेड होता. आपल्या कोथरूड पोलिसांनी याच्यावरती वर्कआउट करून त्याचं लोकेशन वगैरे गोष्टी माहिती करून त्याला 29 तारखेला गंगापूर जे आहे कर्नाटक राज्यामध्ये त्या ठिकाणून त्याच्या अजून एका साथीदाराला, तोही या गुन्ह्यामध्ये वॉन्टेड होता, त्यालाही या ठिकाणी अरेस्ट केलेला आहे आणि अरेस्टनंतर त्याचा हाऊस सर्चमध्ये आपल्याला ह्या गोष्टी सापडलेल्या आहेत.
सर, घायवळच्या विरोधात रेड कॉर्नर नोटीस काढण्याची तयारी देखील आपण सुरू केलेली आहे. काय ती नोटीस आहे? इंटरपोलसोबत आपलं काही बोलणं झालं का? त्याच्यानंतर त्याच्या अडचणीत कशा प्रकारे वाढ होईल?
नाही, याच्यामध्ये ऑलरेडी आपण ब्ल्यू कॉर्नर नोटीस इश्यू केलेली आहे, परंतु चार्जशीट दाखल केल्यानंतर जे रेड कॉर्नर नोटीस असते ते आपण इथून क्राईम ब्रँच, CID आणि नंतर इंटरपोल असा CBI असा तो त्याची सर्व लिगल प्रोसेस आहे, ते प्रोसेस आपण ऑलरेडी इनिशिएट केलेली आहे.
सर, याचा जो परवाना दिलेला आहे फिरौतीला, तो जानेवारी 2024 मध्ये दिलेला आहे. त्याच्या आधी जर गंभीर स्वरूपाचे गुन्हे असतील तरी पण त्याला परवाना कसा दिला, हा एक प्रश्न उपस्थित होतो.
नाही, याच्यामध्ये परवान्याच्या बाबतीतसुद्धा पोलिसांची चौकशी चालू आहे आणि तो राहणारा कोथरूडचा आहे आणि त्यांनी बहुतेक दुसऱ्या पोलिसच्या हद्दीमध्ये, येरवड्याच्या हद्दीमध्ये त्या ठिकाणी बनावट ॲड्रेस दाखवून तो मग त्याचं ते ॲड्रेस आहे तो दाखवल्याचा तपासामध्ये आपल्याला काय गोष्टी निष्पन्न होत आहेत, त्याच्यासुद्धा वर्कआउट सुरू आहे आणि त्याच्यात जर काही चुकीच्या गोष्टी जर सापडल्या तर तो पण त्याच्यावरती कारवाई केली जाईल.
बनावट पत्ता दाखवून त्यांनी केले का?
त्याचा चौकशी याच्यामध्ये सुरू आहे. तो राहणारा कोथरूडचा आहे आणि बाकी त्यांनी वेपन लायसन्स कुठल्या हद्दीतून मिळवलं याचा सध्या चौकशी सुरू आहे.
तर दुसरं एक की या गुन्ह्यामध्ये निलेश घायवळ गुन्हा तो पण आहे अटक आता त्याच्यामध्ये, त्याला घेतलंय त्याच्यामध्ये गुन्हा,
बरोबर, हो बरोबर.
तो तिघावर गुन्हा दाखल केला का आता हे वेपनच्या संदर्भात?
कशामध्ये नाही ना, वेपनचा गुन्हा दाखल नाही केला.
नाही नाही, काडतुसाच्या गुन्ह्यात आपण.
हा काडतूस हे त्या ह्या गुन्ह्यामध्ये हौसामध्ये आपल्याला सापडलेला आहे. याच्यामध्ये त्यांनी जे वेपन लायसन्स मिळवलेलं आहे त्याचा सध्या चौकशी पोलीस करत आहेत. त्याच्यामध्ये काही अनियमितता आढळून आल्या आहेत आम्हाला, तर त्याचासुद्धा वर्कआउट सुरू आहे आणि जर कुठलं फौजदारी स्वरूपाचं त्या ठिकाणी जर कृत्याचं असेल त्याच्यासुद्धा तो वेगळा गुन्हा दाखल केला जाईल.
सर, निलेश घायवळ आणि सचिन घायवळ येणार किंवा पोलिसांना सापडणार का? आता गेले कित्येक जवळपास 2 महिन्यापासून हे सगळी प्रोसेस सुरू आहे.
आता याच्यामध्ये जे वॉन्टेड आरोपी आहेत ते आता परवा दिवशी आपल्याला 2 आरोपी सापडले, याच्यामधले बरेच आरोपी अरेस्ट झालेले आहेत. अजूनही काही याच्यामध्ये आरोपी बाकी आहेत. आरोपी कायद्यापेक्षा कोणी श्रेष्ठ नाही, कारण की हात लंबे होते, त्याच्यामुळे कुणी कुठेही जर गेलं तरी त्याला पोलीस नक्की शोधून काढतील. आणि यातले जे आरोपी आहेत, निलेश घायवळ असेल, सचिन घायवळ असेल, या सर्वांना पोलीस लवकरच अटक करतील.